नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिल्लीकडे माघारी निघालेल्या औरंगजेबाचा नगरमध्ये शेवट कसा झाला? कशी होती औरंगजेबाची शेवटची सत्तावीस वर्ष? जेव्हा औरंगजेब दक्षिणेकडे कूच करत होता तेव्हा दिल्ली उजाड आणि निर्जन झाली होती. मुघल बादशाह औरंगजेब सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये संपूर्ण तयारीनिशी दक्षिणेत उतरला. त्यावेळेस त्याच्याबरोबर प्रचंड मोठं सैन्य, संपूर्ण जनानखाना आणि तीन मुलं होती. फक्त त्याचा एक मुलगाच त्याच्यासोबत आला नव्हता. औरंगजेब औरंगजेब दक्षिण भारतात म्हणजे दख्खनमध्ये आल्यानंतर त्याला पुन्हा कधीच दिल्लीला परतता आलं नाही. औरंगजेबानं दिल्ली सोडून दक्षिणेकडे कूच केल्यानंतर जणू काही दिल्ली उजाड झाली. लाल किल्ल्याच्या भिंतीवर मातीचे थर जमा झाले. एकाकी आलेलं म्हातारपण. औरंगजेबानं त्याच्या आयुष्यातील शेवटची तीन दशकं दक्षिण भारतातच वास्तव्य केलं. दख्खनमध्ये झालेल्या बहुतांश लढायांमध्ये त्यानं स्वतः नेतृ नेतृत्व केलं. औरंगजेबाच्या सैन्यातील एक हिंदू सरदार भीमसेन सक्सेना यानं फारसी भाषेत तारीख ए दिलकुशा नावानं आत्मचरित्र लिहिलं आहे. त्यात भीमसेन सक्सेना म्हणतो, मला या जगातील लोक खूप लोभी दिसले. इतकंच काय, खुद औरंगजेब आलमगीरसारखा मुघल बादशाह, ज्याच्याकडे कशाचीही कमतरता नाही, तो देखील किल्ले जिंकण्यासाठी किती उतावीळ होता. औरंगजेबाच्या राजवटीचा शेवटचा टप्पा त्याच्यासाठी फारसा सुखकारक नव्हता. त्याला या गोष्टीची जाणीव झाली होती की संपूर्ण भारतभर मुघल साम्राज्याचा विस्तार करण्याची त्याची इच्छा धुळीला मिळाली. म्हातारपणात औरंगजेब एकाकी झाला होता. एक एक करत त्याचे सर्व जवळचे लोक मृत्यू पावले होते. त्याच्या तरुणपणातील फक्त एकच साथीदार त्याच्याबरोबर जिवंत होता, तो म्हणजे त्याचा वजीर असद खान. औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळेस त्याची तीन मुलं जिवंत होती. त्याआधी त्याच्या दोन मुलांचा मृत्यू झाला होता. यातील कोणामध्येही भारताचा बादशाह होण्याची क्षमता आणि कुवत नव्हती. औरंगजेबाला या गोष्टीची जाणीव नव्हती की त्याच्या मुलांमध्ये त्याचा वारस होण्याची क्षमता निर्माण न होण्यासाठी तो स्वतःच जबाबदार होता. दख्खन येथील मोहीम जसजशी लांबू लागली तसं तसं औरंगजेबाचं म्हातारपण वाढत चाललं होतं आणि त्याच वैयक्तिक आयुष्य अंधकारमय होत चाललं होतं. त्याची सून जहानजेब बानो हिचा मार्च सतराशे पाचमध्ये गुजरातमध्ये मृत्यू झाला. तर औरंगजेबाचा बंडखोर मुलगा शहेजादा अकबर दुसरा याचा देखील सतराशे चारमध्ये इराणमध्ये मृत्यू झाला.
याच्या आधी सतराशे दोनमध्ये औरंगजेबाची कवयित्री मुलगी जेब उन निसा हिचा देखील मृत्यू झाला. यानंतर औरंगजेबाच्या भावंडामध्ये एकटीच राहिलेल्या गोहर आका आराचा देखील मृत्यू झाला. अकबर दुसरा याचा देखील सतराशे चारमध्ये इराणमध्ये मृत्यू झाला. औरंगजेबाला या सर्व गोष्टींचा खूप धक्का बसला. तो म्हणाला होता, शहाजहानच्या मुलांपैकी फक्त तो आणि मी जिवंत राहिलो आहोत. औरंगजेबाचं दुःख इतकंच नव्हतं. सतराशे सहामध्येच त्याची मुलगी मेहर उन निसा आणि त्याचा जावई इजित बख्श याचा देखील दिल्लीमध्ये मृत्यू झाला. औरंगजेबाच्या मृत्यूच्या काही काळ आधी त्याचा नातू बुलंद अख्तर याचा देखील मृत्यू झाला होता. दुष्काळाचं आणि प्लेगचं संकट. एकीकडे जवळच्या कुटुंबियांचा मृत्यू होत होता, तर दुसरीकडे दख्खनमध्ये त्यावेळेस पडलेल्या दुष्काळामुळे देखील औरंगजेबासमोरच्या अडचणीमध्ये वाढ केली होती. दक्षिणेत सतराशे दोन ते सतराशे चार दरम्यान अजिबात पाऊस पडला नाही. त्यातून प्लेगच्या आजाराची साथ देखील सर्वत्र पसरली. दोन वर्षामध्ये जवळपास वीस लाख लोकांचा मृत्यू झाला. आयुष्याच्या शेवटच्या दिवसामध्ये औरंगजेबाला त्याचा सर्वात लहान मुलगा कामबख्शची आई उदयपुरी हिचा सहवास खूप आवडायचा. मृत्यूशय्येवर असताना औरंगजेबानं कामबख्शला लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं की त्याच्या आजारपणात देखील उदयपुरीनं त्याची साथ सोडली नाही. मृत्यूपर्यंत ती त्याची साथ निभावेल आणि तसंच झालं देखील. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काही महिन्यातच उदयपुरीचा देखील मृत्यू झाला. औरंगजेबाला भीती वाटत होती की त्यानं वडील शहाजहान याच्याबरोबर जे केलं त्याची मुलं देखील त्याच्याबरोबर तेच करतील, म्हणून त्यानं मुलांना दूरवरच्या मोहिमांवर पाठवलं होतं. आयुष्याच्या शेवटच्या काळात औरंगजेबानं त्याचा मुक्काम अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर इथे केला होता. औरंगजेबाच्या उत्तर भारतातील प्रदीर्घ अनुस अनुपस्थितीमुळे तिथे गोंधळ निर्माण झाला. चौदा जानेवारी सतराशे सातला एकोणनव्वद वर्षाचा मुघल बादशाह पुन्हा एकदा आजारी पडला. काही दिवसात तो बरा झाला. त्यानंतर तो पुन्हा दरबार भरवू लागला. मात्र यावेळेस त्याला अंदाज आला होता की आता त्याच्याकडे फार वेळ शिल्लक राहिलेला नाही. त्याचा मुलगा आझम याचा वाढता उतावीळपणा त्याला अस्वस्थ करत होता. औरंगजेबानं आझमची नियुक्ती माळव्याचा सुभेदार म्हणून केली आणि त्याला तिकडे पाठवलं. मुलाला पाठवल्यानंतर चार दिवसांनी औरंगजेबाला मोठा ताप आला. शेवटच्या दिवसांमध्ये त्याला एका कानानं कमी ऐकू येऊ लागलं, तसंच त्याच्या उजव्या पायात देखील त्रास होऊ लागला होता. यामुळं तो थोडा अडखळत चालत होता. मात्र तरी देखील तो हट्ट करत दरबारात आला आणि त्या स्थितीत देखील तो दररोज पाच वेळा नमाज पढला.
आयुष्याच्या शेवटच्या दिवसामध्ये औरंगजेबानं त्याच्या मुलांना दोन पत्र लिहिली. त्यात त्यानं लिहिलं, माझी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी सत्तेसाठी आपापसात लढू नये. मात्र तरी देखील मला दिसत आहे की माझ्या मृत्यूनंतर बराच रक्तपात होणार आहे. माझी देवाकडे प्रार्थना आहे की प्रजेसाठी काम करण्याची इच्छा त्यानं तुमच्यात निर्माण करावी आणि राज्यकारभार चालवण्याची क्षमता तुमच्यात निर्माण करावी. तीन मार्च सतराशे सातला औरंगजेब त्याच्या शयनकक्षातून बाहेर पडला. औरंगजेब औरंगजेब सकाळचा नमाज पडला आणि मग तस्बीहचे मणी मोजू लागला. हळूहळू तो बेशुद्ध होऊ लागला आणि त्याला श्वास घेणं देखील कठीण होऊ लागलं. मात्र शरीर कमकुवत असून देखील जपाच्या माळेवरील त्याची बोटं तशीच होती. जुम्याच्या दिवशी त्याचा मृत्यू व्हावा अशीच त्याची मनोमन इच्छा होती. अखेर औरंगजेबाची ही इच्छा देखील पूर्ण झाली. मृत्यूपूर्वी औरंगजेबानं मृत्यूपत्र तयार केलं होतं. त्यात म्हटलं होतं की त्याचा मृतदेहाचं दफन जवळच्याच एखाद्या ठिकाणी कोणत्याही ताबुताशिवाय करण्यात यावं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दोन दिवसांनी त्याचा मुलगा आझम तिथे पोहोचला. शोक करून आणि त्याची बहीण जिनत उन निसा बेगमला धीर दिल्यानंतर आझम त्याच्या वडिलांचा मृतदेह थोड्या अंतरावर घेऊन गेला. त्यानंतर औरंगजेबाचा मृतदेह दौलताबादजवळच्या खुलदाबादमध्ये सुफी संत शेख जैन उद दीन यांच्या कबरीशेजारी दफन करण्यात आला. धन्यवाद. सबस्क्राईब करा.